आचार्य चाणक्य हे खरोखरच एक महान व्यक्तिमत्व होते आणि त्यांनी जीवनातील अनेक पैलूंवर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले आहे. तुमच्या व्यवसायात भरभराट होण्यासाठी त्यांनी सांगितलेले हे 5 मंत्र निश्चितच उपयुक्त ठरू शकतात. 1. शिस्त बाळगणे. चाणक्य म्हणतात की जीवनात आणि व्यवसायात यशस्वी होण्यासाठी शिस्त अत्यंत आवश्यक आहे. आपल्या कामाप्रती प्रामाणिक राहणे आणि इतरांशी आदराने वागणे महत्त्वाचे आहे. व्यवसायात टीमवर्क महत्त्वाचे असते आणि त्यासाठी तुमच्यात शिस्त आणि सहकार्याची भावना असणे गरजेचे आहे. 2. मधुर वाणी. आपल्या वाणीत नेहमी गोडवा आणि आदर असणे आवश्यक आहे. मधुर भाषा संबंध सुधारते आणि बिघडवते देखील. त्यामुळे तुमच्या व्यवसायातील लोकांशी आणि इतरांशी शांतपणे आणि आदराने बोला. 3. सकारात्मक विचार. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. चाणक्य नीतीनुसार कामात अडचणी येतात, पण त्यांना न घाबरता धैर्याने सामोरे जा. सकारात्मक विचार तुम्हाला त्यावर मात करण्यासाठी मदत करतात. 4. अपूर्ण कामे टाळा. कोणतेही काम अर्धवट सोडू नका. हाती घेतलेले प्रत्येक काम वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला कामे पूर्ण करण्याची सवय लागते. 5. कमजोरी गुप्त ठेवा. आपली कमजोरी कोणालाही सांगू नका. लोक तुमच्या दुर्बलतेचा फायदा घेऊ शकतात आणि भविष्यात तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपल्या दुर्बलतेबद्दल गुप्तता बाळगा. हे 5 मंत्र जर तुम्ही तुमच्या व्यवसायात अंगीकारले तर निश्चितच तुम्हाला यश आणि भरभराट मिळेल, यात शंका नाही.